नमो बुद्धाय, जय भीम. जातक कथा हाजीहाजीपणा विषारी आहे. एकदा आमचा बोधिसत्व कुरंगमृग कुळात जन्मला होता. वयात आल्यावर अरण्यात जाऊन तो निरनिराळ्या झाडांची फळे खात असे. एकेकाळी एक शिवणीचा वृक्ष फलभाराने विनम्र झाला होता. बोधिसत्व त्या वृक्षाखाली जाऊन वाऱ्याने पडलेली फळे खात असे. पण आमचा बोधिसत्व जिव्हालंपट नव्हता. फळे खाण्यापूर्वी आसपास एखादा पारधी दडून बसला आहे किंवा नाही याची तो नीट छाननी करत असे आणि मग निर्वाहापुरती फळे खाऊन तेथून निघून जात असे. एके दिवशी त्या अरण्यामध्ये फिरणारा पारधी त्या शिवणीच्या वृक्षावर येऊन दडून बसला. बोधिसत्व नियमाप्रमाणे एकदम वृक्षाखाली न येता काही अंतरावर राहून जवळपास पारधी आहे की नाही याचे निरीक्षण करू लागला. वृक्षाखाली चांगली फळे पडली नसावी असा विचार करून पारध्याने काही फळे तोडून बोधिसत्व उभा होता त्या बाजूला फेकली. तरी बोधिसत्व तेथून हलेना. तेव्हा पारध्याने आणखीही फळे बोधिसत्वासमोर फैलावण्याचा क्रम चालविला. तेव्हा बोधिसत्व म्हणाला, बाई शिवणी, आज तू माझी फारच हाजीहाजी चालविली आहेस. रोजच्याप्रमाणे सरळ फळे न पाडता माझ्या बाजूला दूरवर तू फळे फेकीत आहेस. हाजीहाजीपणा विषारी आहे हे तत्त्व मला माहीत असल्यामुळे मी तुझा दुरूनच त्याग करून दुसऱ्या शिवणीच्या झाडाकडे जातो. बोधिसत्व तेथून पळतच सुटला. व्याधाने त्याच्यावर शस्त्र फेकले, परंतु त्याचा काही एक उपयोग झाला नाही. जय भीम.